या मी नावं का घ्यायला लावले आहेत की थोडंसं एंटरटेनमेंट, तुम्हालाही नावं शिकायला मिळाले पाहिजे, कारण एवढ्या वहिनी कधी एकत्रित येत नाही आणि हे एकत्रित आणण्याचं काम विक्रम ठाकरे परिवारानं केलं, त्यांच्यासाठी मित्र परिवारानं केलं, त्या मित्र परिवारासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे.
माझं नाव रुपाली प्रशांत राऊत. ताक तागाची मिशी वाघाची लेक दत्तगडची सून राऊत परिवाराची वरात चालली पाटलावाड्या नाव सांगड्या नाव कशाचं नाव हळदी कुंकाचं हळदी कुंकाच्या भरल्या वाट्या पंचपक्वानाचे वाढले ताट प्रशांतराव बसले जेवायला समोर लावल्या 360.
एवढ्या वेळात तर मी जेवण करून आलो असतो.
मी दीपाली सतीश उदावणे, अमरावतीवरून आले. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, सतीशराव बसले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
त्याच्यामुळे यांची तब्येत चांगली वाटते, बरोबर ना? बघा, तुम्ही हसलात, तुमची स्माईल आली, हाच आमच्या कार्यक्रमाचा खरा मान. स्पर्धा सोडून द्या, हसताय ना नॉनस्टॉप 3 तास तुम्ही हसणार आहात आणि पोट दुखणार, गाल दुखणार, सगळा चेहरा तुमचा हास्य घेऊनच राहणार आहे. पण मात्र विसरायचं नाहीये, आजचा जो कार्यक्रम आहे तुमच्या मनामध्ये 364 दिवस घर करून राहणार आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. वहिनी चला पुढे. आठवत आहे काय वरती बघू?
माझं नाव सौ वर्षा प्रशांत काडगे उखाणे. हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, प्रशांत रावचं नाव घेते, हे माझं जन्मजन्मीचं संचित.
येत नाही का? मी शिकवू तुम्हाला? हा.
काचेच्या बशीत बदामाचा शिरा, काचेच्या बशीत बदामाचा शिरा, विठ्ठलरावचं नाव घेते पण जरा धीर धरा.
वा वा, जोरदार टाळ्या. काचेची बशी जरा जाड द्या, नाहीतर बशी फुटली तर काचा सगळं खावा लागेल. हा.
मयुरी विशाल माणिकपुरे. तुळशीला घालते झारी झारी पाणी, तुळशीला घालते झारी झारी पाणी, मी विशालरावांचं नाव घेते, मी त्यांची राणी.
तुमचं झालं ना? ओके.
तेजल विनोद मडगे. काजू बदाम पिस्ता, विनोद तेजलचा पवित्र रिश्ता.
इकडं काजू बदाम जरा जास्त स्वस्त दिसत आहे.
मी अपेक्षा महेश सराफ. डब्यात डब्बा डब्यात केक, महेशराव आहे लाखात एक.
एक ताई आल्या म्हणजे तुम्हीच नाव घ्या, मग मी पण नाव घ्यायला सुरुवात केली. पुडी पुडी गायछापची पुडी, पुडी पुडी गायछापची पुडी, माझ्या बायकोचं नाव चुन्याची पुडी. हा वहिनी घ्या. तुम्ही काही अधिकारी आहेत का? नाही ना? मला वाटलं असं टेन्शन मध्ये उभे राहिलं.
संघमित्रा नितीन वासनकर. मोर्शीमध्ये सुरू झाला पैठणीचा खेळ, मोर्शीमध्ये सुरू झाला पैठणीचा खेळ, नितीन रावांचं नाव घेते, ते आहे वाकडे तिकडे शेर आणि मी त्यांची चटपटीत भेळ.
त्यावर थोडीशी मिरची टाका, अजून चटपटीत होईल. हा,
जयश्री प्रमोद वाघाडे. गजानन बाबाच्या फोटोला हार घालते वाकून, प्रमोदरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. आता कोणीच वाकायचं नाही, नंतर महादेवाच्या पेटीला काय झालं एवढं टेन्शन आलं. परवा माईक हे एवढं सोपं नसतं, बोलणं एवढं सोपं नसतं. परवा दिवशी एका माणसाच्या हातात माईक दिला, त्याला 10 मिनिटात माईक धरला, ते 5 मिनिटं. एवढं सोपं असतं का स्टेजवर? एकदा जोरदार टाळ्या द्या वहिनींसाठी, बरोबर उखाणं घेतलं.
मंगळसूत्रामध्ये आहे दोन डोरलं, मंगळसूत्रामध्ये आहे दोन डोरलं आणि यांचं नाव माझ्या मनामध्ये कोरलं.
ऍक्शन फार सुंदर आहे वहिनींची. वहिनी तुम्ही खूप छान नाव घेतलं, त्यांना यांचा व्हिडिओ यांच्या मिस्टरांना पाठवा एकदा.
स्टुलावर स्टूल सन्मायका,
तुम्ही असं का माईक धरला? तुम्हाला बघून माईक सुद्धा लाजेल वहिनी, माईक असा मोकळा पकडायचा.
स्टुलावर स्टूल, सन्मायकाचा स्टूल, प्रवीणराव आहे ब्युटीफुल.
नाव घेतलं पण सगळं टेन्शन मध्येच घेतलं. तुम्हाला समजलंय का? नाही समजलं वहिनी, जाऊ द्या, आपण उद्या समजून घेऊ.
माझे नाव आकांक्षा जीवनराव सुपले. इंग्लिशमध्ये चाकूला म्हणतात नाईफ. जीवनराव माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ.
चाकू जरा सांभाळून वापरा.
मी कीर्ती अमोल भोजने. सोन्याचा मंगळ.
या मी नावं का घ्यायला लावली आहेत की थोडंसं एंटरटेनमेंट तुम्हालाही नावं शिकायला मिळाले पाहिजे, कारण एवढ्या वहिनी कधी एकत्रित येत नाही आणि हे एकत्रित आणण्याचं काम विक्रम ठाकरे परिवारानं केलं, त्यांच्यासाठी मित्र परिवारानं केलं, त्या मित्र परिवारासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळणार आहे.
माझं नाव रुपाली प्रशांत राऊत. ताक तागाची मिशी वाघाची, लेक ददगाडची, सून राऊत परिवाराची, वरात चालली पाटलावाड्या, नाव सांगड्या, नाव कशाचं, नाव हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या भरल्या वाट्या, पंचपक्वानाचे वाढले ताट, प्रशांतराव बसले जेवायला, समया लावल्या 360.
एवढ्या वेळात तर मी जेवण करून आलो असतो.
मी दीपाली सतीश उदावणे, अमरावतीवरून आले. गाजराचा हलवा केला किसून किसून, गाजराचा हलवा केला किसून किसून, सतीशराव बसले रुसून, मीच खाल्ला चाटून पुसून.
त्याच्यामुळे यांची तब्येत चांगली वाटते, बरोबर ना? बघा, तुम्ही हसलात, तुमची स्माईल आली, हाच आमच्या कार्यक्रमाचा खरा मान. स्पर्धा सोडून द्या, हसताय ना? नॉनस्टॉप 3 तास तुम्ही हसणार आहात आणि पोट दुखणार, गाल दुखणार, सगळा चेहरा तुमचा हास्य घेऊनच राहणार आहे. पण मात्र विसरायचं नाहीये, आजचा जो कार्यक्रम आहे तुमच्या मनामध्ये 364 दिवस घर करून राहणार आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. वहिनी चला पुढे. आठवत आहे काय वरती बघू?
माझं नाव सौ वर्षा प्रशांत काळगे उखाणे. हळद लावते ठसठशीत, कुंकू लावते किंचित, प्रशांतरावांचं नाव घेते, हे माझं जन्मजन्मीचं संचित.